जय श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहे हॉटेल स्टाईल palak paneer, एकदम सोप्या पद्धतीनं आणि खूप मस्त अशी रेसिपी आणि सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी. त्याकरता मी पालक असं गरम पाण्यातून एक उकळीमध्ये असं काढून घेणार आहे. हे गरम पाणी होण्याकरता ठेवलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे आणि यातून मी आता हे पालक गार पाण्यामध्ये काढणार आहे लगेच. आता हे बर्फाचं थंड पाणी मी घेतलं होतं, याच्यामध्ये मी लगेच हे पालक काढलेलं आहे. आता ते बॉईल केलेलं पालक मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. त्यामध्येच मी थोडं आलं, लसूण आणि कोथिंबीर, 1-2 हिरव्या मिरच्या घालून हे मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता मी अशी पालकची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मी यामध्ये 2 कांदे, 1 टोमॅटो आणि काजू एक अर्धी वाटी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि हे मी बॉईल करून घेतलेलं आहे. आता हे देखील मी मिक्सरला वाटून घेतो. आता हे देखील मी मिक्सरला छान वाटून घेतलेलं आहे. आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतो आणि थोडंसं तूप घेणार आहे याच्यामध्ये मी. थोडं तूप देखील याच्यामध्ये घेतो मी. तेल आणि तूप, बटरही चालू शकतं. तेल आता मस्त कडकडीत तापले. मग आता त्याच्यामध्ये मी घालतो हे 2 तमालपत्री आणि हे जिरे. जिरे घातले की कसं ताड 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 वाजलं पाहिजे, त्याशिवाय मजा येत नाही. आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे तो देखील याच्यात घालतो असं. जरा परतून घेतो याला, थोडं परतून घ्यायचं आहे. थोडं परतून घेतल्यानंतर आपण ही ग्रेव्ही घालायची आहे जी आपण मगाशी केली होती. हे आपण आधी शिजवून घेतलेलं होतं, त्यामुळे काही जास्त परतून घ्यायची आवश्यकता नाही आहे. थोडं परतून घेतलं की आपण जी पालकची प्युरी केली होती ती देखील याच्यात घालायची आहे. असं मस्तपैकी घालायची गरगरीत. आणि हे देखील याच्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. कसा कलर येते बघा आता, एक नंबर, वा. त्याला पण याच्यासोबत थोडं शिजवून घ्यायचं आहे. जास्त शिजवायची आवश्यकता नाही आहे, कारण आपण याला बॉईल करून घेतलेलं आहे आधीच. आणि याच्यात आपण कुठलाही कलर घालायचा नाही, नॅचरल एकदम, कसं एकदम मस्तपैकी, कोणताही त्रास नाही झाला पाहिजे. कलर अजिबात वापरायचा नाही, मी वापरत नाही, तुम्ही देखील वापरू नका, काही आवश्यकता नाही आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. मी बारीक करतानाच मी याच्यामध्ये आलं लसूण घातलं होतं, त्यामुळे याच्यामध्ये मी आलं लसूण सेपरेट काही घातलेलं नाही आहे.
आता एक 5 मिनिटं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण घालायचे आहे मग आता हळद पूड. मस्त अशी हळद पूड घालायची. घातली की मिक्स करायचं, दुसरं काय करायचं नाही. हे असं मिक्स करायचं. मग घालायचे आपली काश्मीरी मिरची पूड. पाण्यात हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्यामुळं बघून घालायचं. आता घातलं याच्यामध्ये काश्मीरी मिरची पूड, मिक्स करायचं असं एक नंबर. याच्यामध्ये घालायचं आपलं काय नेहमीचं मीठ, त्याच्याशिवाय काय चव नाही. हे बघा, जरा मीठ घालायचं, मीठ जरा थोडं कमीच घालायचं या भाजीला. एक गोष्ट याच्यामध्ये घालायची, ती घातल्याशिवाय याला अशी जबरदस्त चव येत नाही आणि असं वाटत नाही चविष्ट. ती म्हणजे काय, थोडीशी साखर, असं थोडंच घालायचं आणि सगळं परत मिक्स करायचं असं. काही थोडी घट्ट झाली तर याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालायचं. ज्या वाटीमध्ये आपण पालकची प्युरी काढली होती त्या वाटीतच मी घेतलेलं आहे. आणि हे असं मिक्स करायचं. जास्त घट्ट पण चांगलं नाही वाटत. हे बघा, एक नंबर अशी दिसते हो. काय आवश्यकता नाही बाकी काही घालायची याच्यात. आता हे थोडंसं फ्राय करून घेतलेलं मी पनीर आहे, ते मी याच्यामध्ये घालणार आहे. मस्त असं सगळं पनीर मस्तपैकी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता मिक्स करतो. हे बघा, खतरनाक एक नंबर. जरा शिजून घ्यायचं एक 5 मिनटं. तर यामध्ये घालायची थोडीशी क्रीम. क्रीम घालायला लागते. मस्त सगळं मिक्स करायचं आहे. हे बघा, असं एक नंबर आपलं palak paneer तयार झालेलं आहे. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेतो. धनेपूड जिरेपूड असेल तर घाला, नसेल तर चालतंय, काही अडचण नाही. एक मसाला घातला तरी चालतोय, किचन किंग तो बी नसला तरी चालतोय. हे फक्त असं करा, एक नंबर होत्या. थोडीशी कसुरी मेथी घालतो, बाकी काय नाही. झालं, आता प्लेटमध्ये काढून घेतो. आता हे हॉटेल स्टाईल palak paneer आपलं मस्त तयार झालं आहे. वरून असं एक नंबर तूप घालायचं, असं एक नंबर लागते तूप घातलं की. तूप घालायचं, घालायचं याच्यावरती क्रीम, असं एक नंबर. मस्त अशी palak paneer तयार आहे. आता गरमागरम याच्यावर ताव मारूया, रोटी किंवा चपाती किंवा भाकरीसोबत. तर चला माझ्याबरोबर ताव मारायला.
वा, टवटवीत palak paneer, वाव. कशाला चपाती बिपाती लागत्या, अशीच खातो, लय भारी झाल्या. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.